Good morning, नमस्कार, सुप्रभात. मी विकास तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी राईड करतोय आणि मध्ये खूपच गॅप पडला आपला. मागे मॉर्निंग राईड मी एक दोन केलेल्या होत्या, पण ड्यू टू सम रिझन त्या रेकॉर्ड पण झालेल्या होत्या, पण त्याचा व्हॉईस प्रॉपर आला नव्हता आणि गोप्रोमध्ये काहीतरी इश्यू होता, त्यामुळे गेली 2 महिने एक पण आपली राईड झाली नाही आणि एक पण व्हिडिओ आला नाही. तर त्यासाठी पहिलं क्षमस्व. दुसरी गोष्ट, आता ती गोप्रो वगैरे मी पूर्णपणे प्रॉपरली सेट केलेलं आहे, जे काही दुरुस्ती आहेत त्या केलेल्या आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर आपण परत एकदा आपल्या भेटीला आलेलो आहोत. खूप इच्छा होती राईड करायची, पण ड्यू टू सम रिझन होत नव्हता आणि बरेचसे चढ उतार आयुष्यात येत आहेत <laughs> तर ते आपण फेस करतोय आणि त्याच्यातूनच आज आपल्याला टाईम भेटतोय तुमच्याशी गाठीभेटी करण्यासाठी. सो आपली मॉर्निंग राईड आहे, अशीच आपण जस्ट राईड करतोय. त्याच्यासाठी काही रिझन नाही, पण एक माइंड फ्रेशनेससाठी आणि तुमच्या समोर येण्यासाठी परत एकदा मी राईड करतोय. आपली फॅमिली लवकरच 3000 सबस्क्रायबरची होणार आहे, तर तुम्हाला रिक्वेस्ट असेल की जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आपण लवकरच 3000 सबस्क्रायबरचा टप्पा पार करू आणि लवकरच 5000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. आता आपण जस्ट विरार सिटीमधून बाहेर पडतोय. विरार फाटक जवळच आहे आणि विरार फाटकच्या इथून आपण मग लेफ्ट घेणार आहोत. माइंड फ्रेश झाले एकदम सकाळी सकाळी राईड करून. <laughs> आणि थोडा गारठा आहे, त्या गारठ्यामुळे ना तोंडातून वाफा मारतायत. मी जसं जसं बोलतोय ना तसं तसं वाफा मारतायत. ते ऑब्विसली तुम्हाला दिसणार नाही, कारण कॅमेरा पुढे आहे आणि मी हेल्मेटच्या आतमध्ये डोकं आहे माझं, त्यामुळे. तर पुढचं जे काय हॉटेल येईल तिथे आपण थांबू आणि जस्ट ब्रेकफास्ट करून घेऊ. सकाळी सकाळी चेकिंग भारी चालू आहे. रायडर्स आलेले आहेत. आपण जस्ट नाश्ता केला आता आणि आता गाडी फिरवून रिटर्न जातोय. बऱ्यापैकी 50 किलोमीटर आपण पुढे आलो आणि आता रिटर्न जातोय.
मगासपासून मी टर्न घ्यायचा बघत होतो, टर्न घ्यायचा आहे घ्यायचा आहे घ्यायचा आहे, कारण नाश्ता तर मी मागेच केला, पण टर्न घ्यायलाच कुठे चान्स नव्हता. आता म्हटलं पुढे काय वापीला डायरेक्ट टर्न भेटतोय का काय माहिती. <laughs> पण नशिबाने पुढे जाऊन एक भेटला, जिथे ब्रिज चालू होतं तिथून खालून टर्न होता, तर म्हटलं चांगलं आहे. आणि आज दमन वापी साईडला जायची गर्दी बघा किती आहे, पूर्ण ट्रकच्या ट्रक जात आहेत आणि गाड्या सुद्धा जात आहेत. वाईन ब्लास्ट बघा किती होत आहे. मी काच खाली करतो. आज वाईन ब्लास्ट भरपूर होत आहे. नशीब यांना मी पहिलं बघितलं, <laughs> नाहीतर स्पीड जास्त करणार होतो. रोड क्रॉस करत होते. हायवेवर असं रोड क्रॉस करणं तर भरपूरच रिस्की आहे. नॉर्मल माणूस पळत पळत जाऊन करू शकतो, पण म्हातारा माणसाचं काय. <laughs> ठीक आहे, खूप मजा आली आज राईड करायला. आणि आता ही रिटर्न जर्नी आपण करतोय विरारसाठी. खानिवडे टोल हा आला की समजायचं आपलं घर आलं. <laughs> हे स्पीड ब्रेकर आहेत ना, समजत नाहीत, अचानकपणे समोर येतच. हे बघा, हे दिसत नाहीत, आणि एक तर काच लावल्यामुळे तर अजून दिसत नाहीत. हे मामा, पोलीस मामा त्यांचं काम करताना आज चेकिंग थोडी जास्तच आहे, जाताना पण बघितली आणि येताना पण. हा, खूप बरं वाटलं. <laughs> माइंड म्हणजे डोक्याच्या नसा पूर्ण, डोक्याच्या नसा पूर्ण ओपन झाल्या, अशी राईड झाली आजची. बाय the way, एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. खूप आनंदाचा क्षण आहे हा आपल्या सर्व फॅमिलीसाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि सर्वांसाठी.
माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. येस, माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. ॲक्च्युली मला माहितीच नव्हतं, कारण जानेवारीमध्ये मी 1-2 राईड केल्या, पण ते ऑडिओ त्याचा आला नव्हता, त्यामुळे ते मी पब्लिश नाही केलं. आणि नंतर माझा मूड ऑफ होता भरपूर, तर मी बऱ्याच 15-20 दिवस जवळजवळ चॅनल बघितलंच नव्हतं की नक्की काय स्टेटस आहे. ते जे काही 4000 वॉच टाईम आणि सबस्क्रायबर पूर्ण व्हावे लागतात. सबस्क्रायबर तर ऑलरेडी आपले झालेलेच होते. गेल्या महिन्यात सडनली माझं लक्ष गेलं, बघतोय तर 4000 तास पूर्ण झालेले होते आणि मी खुश झालो खूप. आणि तेव्हा लगेच अप्लाय केलं मॉनिटायझेशन ऑन करण्यासाठी. आणि मी असं ऐकलं आहे की एक हप्ता जातो मॉनिटायझेशन ऑन म्हणजे आपण अप्लाय केल्यानंतर. आणि माझा 2 दिवसामध्येच, म्हणजे मी शनिवारी, मला चांगलं आठवतं, शनिवारी मी फेब्रुवारी महिन्यामध्ये शनिवारी मी अप्लाय केलं आणि सोमवारी आपलं मॉनिटायझेशन ऑन झालं सुद्धा. <laughs> तर खूप बरं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय. हा एवढ्या वर्षांचा स्ट्रगल फायनली मॉनिटायझेशन आपलं ऑन झालं. तुम्ही जर माझे जुने व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपण स्टार्ट कधी केलेलं, जवळजवळ 6 वर्ष झाली. हा एक वेगळा भाग आहे की कंटिन्यू राईड आपल्या होत नाही आहेत ड्यू टू सम रिझन. कारण मला I am salaried person, मला काम पण बघावं लागतं, घर पण बघावं लागतं, फॅमिली पण बघावी लागते. त्यात विरारचं राहणीमान तुम्हाला माहिती आहे. आपलं 2-2.5 तासाचा सिंगल जर्नी आपलं ट्रॅव्हल होतं. मुंबईला जायचं, तिथे काम करायचं, परत 2-2.5 तास वेस्ट करून रिटर्न घरी यायचं. त्यामुळे बॉडी पूर्ण थकते. त्यामुळे आणि सुट्टीचा पण इश्यू असतो. हे काय आहेत छोटे मोठे चॅलेंजेस, त्यामुळे कंटिन्यू आपण राईड नाही करू शकत. पण या आपण अशा छोट्या मोठ्या ब्रेकफास्ट राईड म्हणा किंवा जवळच्या जवळ काय राईड असतील तर आपण नक्की करू, ज्या एका दिवसामध्ये पॉसिबल आहेत. हे रोडचं काम चालू आहे. तर ही आनंदाची बातमी तुम्हाला सांगायला मला खूप बरं वाटलं की शेवटी तुम्ही आहात तर मी आहे आणि तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. सुरुवातीला जो आपला गोप्रो होता, गोप्रो नाही बोलू शकत, HJ cam होता 4000, त्याची क्वालिटी प्रॉपर नव्हती. जेव्हा यूट्यूब लोकांना समजायला लागलं होतं तेव्हा आपण राईड चालू केल्या होत्या. ज्या तुम्ही माझ्या जुन्या कोकण सिरीज वगैरे बघितल्या असाल, एकदम जुन्या, तर तर तेव्हापासून आपण स्टार्ट केलेली. तेव्हा असं बोलणं नव्हतं, तेव्हा जस्ट फक्त व्हिडिओ शूट करायचा, पाठी एखादी म्युझिक लावायची आणि व्हिडिओ अपलोड करायचा, असा ट्रेंड होता त्यावेळी. आणि नंतर काही जे यूट्यूबर्स आहेत, JS films असतील किंवा मुंबईकर निखिल, तर या काही रायडर्समुळे हे सगळं म्हणजे नवीन ट्रेंड आलं. हे व्हिडिओ शूट करून audio means video and audio दोन्ही एकसाथ शूट करून हे सर्व एक्सप्लोअर करणं. त्यामुळं मला नवीन कॅमेरा घेणं शक्य नव्हतं आणि म्हणून मी मोबाईल, तुम्ही बघितलं असाल मध्ये काही व्हिडिओ आपले मोबाईलने शूट केलेले होते. म्हणजे हेल्मेटला मोबाईल लावून, एवढा जड मोबाईल लावून शूट करणं हे सुद्धा चॅलेंजेस आहे. सो ते सुद्धा आपण करून बघितलं आणि तुमच्या आशीर्वादाने आणि देवाच्या कृपेने नंतर आपण मग एक कॅमेरा घेतला आणि आता त्याच कॅमेराने हे सगळं शूट करतोय. लास्टची कोकण सिरीजसुद्धा ह्याच कॅमेराने झालेली होती आणि त्याचा प्रतिसाद तर अतिउत्तम होता. जिथे माझे सबस्क्रायबर 250-300 समथिंग होते, तिथून आपण आता जवळजवळ 3000 टच करतोय. सो 2900 झालेले आहेत, 2970 समथिंग असतील, 30 सबस्क्रायबर पाहिजेत अजून 3000साठी. सो हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालं आणि एवढी मेहनत करून आपलं मॉनिटायझेशन फायनली ऑन झालेलं आहे. So thank you, thank you very much once again. बोलता बोलता टाईम कधी गेला आणि विरार कधी आला समजलंच नाही. <laughs> तर मित्रांनो, आजची राईड तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जे काय आपण मेहनत करतोय, माझी जर्नी तुम्हीसुद्धा बघत आहात आणि जे काय मॉनिटायझेशन ऑन झालं त्यासाठी पुन्हा एकदा thank you. असाच आशीर्वाद माझ्यावर राहू देत. आणि नवीन जर कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी या अशाच छोट्या ब्रेकफास्ट राईड आणि एखादी मोठी राईड आपण प्लॅन करत आहोत. तर स्टे ट्यून आणि पाहत राहा Vikas Sherekar sign off. Thank you.